तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेती आणि हवामान यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज दिनांक आहे सात ऑगस्ट. तर आज जे आहे आपल्याला दुपारनंतर राज्यामध्ये जे आहे विजांच्या कडकडासह जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हा पाऊस नेमकी कोणत्या भागामध्ये आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये राहणार पडणार आहे, तर याचा संपूर्ण हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर त्याआधी मित्रांनो, जे आहे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आज जे आहे दुपारनंतर राज्यामध्ये जे आहे चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. हा पाऊस आपल्याला जे आहे बीड जिल्हा बीड जिल्हा माजलगाव, केज, परळी, अहमदपूर, परभणी, जामखेड, पैठण, जालना, छत्रपती संभाजीनगर, लोणार, जितूर, अंबड, तसेच जे आहे हिंगोली, उमरखेड, परभणी, नांदेड, परतूर, सेलू आणि हिंगोली या भागामध्ये जे आपल्याला जे आहे आज मराठवाड्यामध्येच आहे आपल्याला आज दुपारनंतर ते जवळजवळ सायंकाळच्या दरम्यान राज्यामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तसेच जे आहे अहिल्यानगर जिल्हा, पुणे जिल्हा, मुंबई, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर, धाराशिव आणि लातूर या भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे आज पावसाची जोरदार हजेरी पाहायला मिळणार आहे. आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये जर पाहायचं म्हणलं तर विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आपला अकोला, नागपूर, चंद्रपूर, अमरावती, गोंदिया, वाशिम, गडचिरोली, भंडारा या भागामध्ये सुद्धा जे आहे शेतकरी मित्रांनो आपल्याला जे आहे आज दुपारनंतर चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि खानदेश भागामध्ये जे आपला आज पावसाचा जोर कमी राहील, म्हणजे त्या भागामध्ये फक्त थोडाफार पडला तर हलका ते रिमझिम पाऊस पडेल. उत्तर Maharashtra तील नाशिक भागामध्ये सुद्धा जे आपला शेतकरी मित्रांनो आज पावसाचा जोर कमी राहील. आणि तर आज फक्त जे आहे शेतकरी मित्रांनो विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला आज दुपारनंतर पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे हा वेळ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद आणि शेतकरी मित्रांनो व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.